New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आधार आरोग्य केंद्र शहापूर ग्रामस्थांसाठी आधारवड बनेल अशी आशा माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांनी व्यक्त केली. आधार बहुउद्देशीय सेवा चॅरिटेबल ट्रस्ट शहापूर यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या आधार आरोग्य केंद्राचे उद्घाटन शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी सुनील दत्त संगेवार, डॉक्टर आयुब विजापुरे, माजी नगरसेवक किसन शिंदे, नितीन कोकणे, दादासो भाटले, विनोद कोराणे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री पाटील पुढे म्हणाले, वाढत्या आरोग्याच्या समस्या, त्यातच उपचार सुविधेवर होणारा मोठ्या प्रमाणातील खर्च सर्वसामान्यांचे कंबरडे मोडत आहे. त्यामुळे माफक दरात आधार आरोग्य केंद्र सुरू केल्याने सर्वसामान्यांना आरोग्य समस्येवर आधार मिळणार असल्याचेही शेवटी पाटील यांनी सांगितले. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी आरोग्य सेवा ही खरी मानवी सेवा असून गोरगरिबांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी जास्तीत जास्त योगदान द्यावे असे आवाहन केले. आधार आरोग्य केंद्रामध्ये अल्प व माफक दरामध्ये वैद्यकीय सेवा देण्याचा आम्ही आधार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रयत्न करीत आहोत असे मनोगत प्रास्ताविकात अध्यक्ष रसूल जमादार यांनी व्यक्त केले. स्वागत आरोग्य निरीक्षक डॉक्टर आयुब विजापुरे यांनी केले तर आभार ओमकार बडवे यांनी मानले. उद्घाटन प्रसंगी सचिन राणे, सागर पाटील, सरदार मुजावर, संदीप नाईक, उदयसिंग जाधव, संजय गोसावी, विनायक कलढोणे, प्रीती कलढोणे, सलीम हळंगळी, संजय कांबळे, शुभांगी विजापुरे, तबस्सुम जमादार, श्रीधर बडवे, फैयाज निशानदार, डॉक्टर रियाज मुजावर, अतिश जाधव यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.